राहणार
नितिन बाबासाहेब बोजाडे, मुक्काम पोस्ट
भुजाडी, मुसळवाडी,
मुसळवाडी,
मुसळवाडी, तालुका
राहुरी,
राहुरी,
राहुरी, जिल्हा
अहमद.
अहमदनगर.
अहमदनगर यांच्याकडे हा पाहिलेला point full finder long range system आणि PQWT याच्या सहाय्याने केलेला आहे. आलेला पॉईंट मिशनच्या 3 वरती हा पॉईंट फिक्स केलेला आहे. त्यानंतर PQWT मिशननी आपल्याला 7 नंबर एक पॉईंट दिला आहे. 3 नंबरच्या पॉईंटपेक्षाही आपल्याला हा मिशननी दिलेला 7 नंबरचा पॉईंट हा सरस राहील. दोन्हीही पॉईंटची खोली या ठिकाणी आपल्याला साधारणतः 170 मीटर इतकी खोल करावी लागेल. 1.5 इंच, 1.5 इंचापेक्षा ज्यादाही पाणी इथं मिळण्याची शक्यता आहे. रान पाषाण, पाषाणामध्ये पाणी मिळेल. तांबड्या मांजऱ्यातून एक पाणी मिळण्याची शक्यता आहे. पॉईंट.
नितिन बाबासाहेब भुजाडी, राहणार मुसळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. सहदेव शिंदे महाराज भाळवणी यांनी हा बोर पॉईंट दिला आहे. माझे 9 ते 10 बोर फेल गेल्यानंतर सहदेव शिंदे महाराज भाळवणी यांनी हा बोर पॉईंट दाखवल्यानंतर मला चांगल्याच प्रकारची पाणी लागली. यांनी एडवर्ड नारळ साह्याने, मशीनच्या साह्याने हा पॉईंट दिला होता. पाणी लागल्याबद्दल सहदेव शिंदे महाराज भाळवणी यांना मी आभार मानतो.
शूटिंग राहिली. झालं 5-10 मिनिट, 5-10 मिनिटं गेले, 5 4 मिनिटं.